माणगाव खोऱ्यातील मोरेगाव इथं जाणाऱ्या रस्त्यावर पुलाच्या ठिकाणी मोठं भगदाड पडलंय. यामुळे दुचाकी आणि चारचाकी वाहनांना जीव मुठीत घेऊन मोरेगावी जावं लागतंय. बांधकाम खात्यानं याकडे वेळीच लक्ष घालून होणारे अपघात टाळावेत अशी मागणी मोरे ग्रामस्थांनी केली आहे. माणगाव खोऱ्यातील मोरेगाव हे दिव्यांग संस्थेमुळे नावारूपाला आलंय. येथील दिव्यांगांसाठी कार्यरत असलेली संस्था प्रसिद्ध आहे. या मोरेगावी जाण्यासाठी असणाऱ्या रस्त्यावर संततधार पावसामुळे रस्त्याच्या मधोमध मोठं भगदाड पडलंय. रात्रीच्या वेळी इथं अपघात होण्याची दाट शक्यता आहे. इथं असणाऱ्या नदीवरील पुलावर भगदाडामध्ये ग्रामस्थांनी वाहन चालकांना समज यावी यासाठी वृक्षारोपण केलंय. मोरेगावी एसटी तसेच कार, टू व्हीलर यांचा सर्रास वावर असतो. रात्रीच्या वेळी मधोमध पडलेल्या खड्ड्यामुळे, भगदाडामुळे अपघात होऊ शकतो. त्यामुळे बांधकाम विभागानं त्वरित हे भगदाड बुजवावं अशी ग्रामस्थांनी मागणी केली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.